लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही तास शिल्लक का असून राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध दारू निर्मिती विक्री व वा वाहतुकीविरुद्ध कारवाई तीव्र केली असून शनिवारी रविवारी राबवलेल्या विशेष मोहिमेत वीज गुन्ह्यात विभागाने पावणे अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे सविस्तर लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचे मतदान सात मे रोजी होणार असून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या आदेशाने जिल्हाभरात रविवारी सायंकाळी सहा वाजल्यापासून ड्राय डे घोषित करण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मागील बहात्तर तासांपासून अवैध दारू निर्मिती विक्री व वाहतुकीविरुद्ध विशेष मोहीम राबवण्यात येत असून रविवारी दुय्यम निरीक्षक बाळू नेवसे यांच्या पथकाने अकलूज शहराच्या हद्दीत अकलूज इंदापूर रोडवर अनिल धनसिंग राजपूत वय अडोतीस राहणार बक्षी हिप्परगा तालुका दक्षिण सोलापूर खात्याच्या ह्युंदाई सेंट्रो कार क्रमांक एम एच बारा एन छप्पन सत्तावीस मधून चार रबरी ट्यूबमध्ये चारशे ऐंशी लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडले त्याच्या ताब्यातून दोन लाख तेवीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ही कारवाई निरीक्षक सचिन भवड दुय्यम निरीक्षक बाळू नेवसे सहाय्यक दुय्यम निरीक्षक आलेख शेख जवान गजानन जाधव तानाजी जाधव व वह वाहनचालक मारुती जडगे यांच्या पथकाने केली जिल्हाभरात राबवलेल्या हातभट्टी दारू निर्मिती ठिकाणांवरील मोहिमेत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पथकाने रविवारी सकाळच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव तांडा येथील विविध हातभट्टी ठिकाणांवर धाडी टाकून एकशे ऐंशी लिटर हातभट्टी दारू बारा हजार चारशे पन्नास लिटर गुळ मिश्रित रसायन असा एकूण चार लाख शहाऐंशी हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला शनिवारी निरीक्षक जगन्नाथ पाटील यांच्या पथकाने केगाव शिवाजीनगर परिसरातील हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून रुकेश लक्ष्मण चव्हाण वय एकवीस या इसमास पस्तीसशे लिटर रसायनासह पकडले दुय्यम निरीक्षक अंजली सर्वदे यांनी देशमुख वस्ती केगाव येथे हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून सातशे लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले निरीक्षक सुखदेव सिद्ध यांनी वैराग तालुका बार्शी येथून अजित बाबासाहेब करांडे याई समाज साडेचार लिटर विदेशी दारू विक्री करताना पकडले तसेच त्यांच्या पथकाने सौरभ बाळू गेले याईसमास पावणे दहा लिटर बियर व साडेपाच लिटर विदेशी दारू विक्री करताना उपळाई तालुका बार्शी या ठिकाणी गुन्हा नोंदवला यम निरीक्षक समाधान शेळके यांनी अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन हद्दीत हॉटेल त्रिशूलमधून अल्ताफ रमजान शेख याच्या ताब्यातून इंपेरियल ब्ल्यू व्हिस्की एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या नऊ बाटल्या व किंगफिशर बियर साडेसहाशे मिली क्षमतेच्या दहा बाटल्या अक्कलकोट ते हन्नू रोडवरील प्रशांत चायनीज मधून विनायक अशोक जाधव याच्या ताब्यातून इम्पेरियल ब्लू व्हिस्की एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या बारा सीलबंद बाटल्या जप्त करून दोन्ही आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा नोंदवला शनिवारी निरीक्षक माळशिराज सचिन भवड यांच्या पथकाने महोत तालुका सांगोला येथील हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून नऊशे लिटर रसायन जागीच नष्ट केले लखन रामचंद्र पवार वैतीस याला त्याच्या स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम एच पंचेचाळीस ए ए त्रेसष्ट छप्पन्न वरून प्लास्टिक कॅन मधून पस्तीस लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला दुय्यम निरीक्षक अकलूस बाळू नेवसे यांच्या पथकाने शिंगोर्णी तालुका माळशिरस येथे अजित उत्तम बोडरे वय अठ्ठावीस याच्या ताब्यातून देशी दारू एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या सत्तावीस बाटल्या जप्त केल्या दुय्यम निरीक्षक सांगोला सौरभ सा भोसले यांच्या पथकाने हाती तालुका सांगोला या ठिकाणी रखमाजी बाळा शिंदे यांच्या हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून साडेनऊशे लिटर रसायन जप्त करून जागीच नष्ट केले करमाळा येथून दत्तू सोपान काळे याला तीस लिटर हातभट्टी दारू व आठशे लिटर रसायनासह अटक केली दुय्यम निरीक्षक पंढरपूर श्रद्धा गडदे यांनी पोहरगाव तालुका पंढरपूर येथून लतिका हंबीर काळे या महिलेच्या ताब्यातून एकशे ऐंशी मिलिक क्षमतेच्या देशी दारू संत्र्याच्या पंचावन्न सीलबंद बाटल्या जप्त केल्या निरीक्षक सीमा तपासणी नाका नांदणी यांच्या पथकाने तोगराळी तालुका दक्षिण सोलापूर येथे लक्ष्मीनारायण बालैया मच्छा यांच्या ताब्यातून सत्तर लिटर ताडी व जिजाबाई देवेंद्र तेलंग या महिलेच्या ताब्यातून चोवीस लिटर ताडी जप्त करून गुन्हा नोंदवला आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाने एकूण चारशे दोन गुन्ह्यात तीनशे तेवीस आरोपींना अटक केली आहे या कारवाईत विभागाने बारा हजार सहाशे चोपन्न लिटर हातभट्टी दारू एक लाख त्र्याहत्तर हजार तीनशे वीस लिटर गुळ मिश्रित रसायन सातशे पाच लिटर देशी दारू तीनशे पंचेचाळीस लिटर विदेशी दारू दोनशे सहा लिटर बियर सतराशे सत्तावीस लिटर ताडी दोनशे त्रेचाळीस लिटर गोवा राज्यातील दारू व सत्तेचाळीस वाहने जप्त केली आहेत जप्त केलेल्या दारू व इतर साहित्याची किंमत एकोणनव्वद लाख अठरा हजार असून वाहनांसह एकूण जप्त मुद्देमालाची किंमत एक कोटी छत्तीस लाख पंच्याऐंशी हजार इतकी आहे जिल्हाधिकारी सोलापूर कुमार आशीर्वाद यांच्या आदेशांवर निवडणूक मतदान संपण्याच्या अठ्ठेचाळीस तासांपूर्वी म्हणजे पाच मे सायंकाळी सहा पासून ड्राय डे घोषित करण्यात आला असून सर्व विक्री दुकाने सात मे रोजी मतदान संपेपर्यंत बंद राहतील राज्य उत्पादन शुल्क विभागाने या कालावधीत जिल्हाभरात एकूण बारा पथके नेमण्यात आली असून या पथकांकडून रात्रंदिवस धाबे हॉटेल संशयित विक्री ठिकाणी हातभट्टी दारू निर्मिती ठिकाणी आदी ठिकाणांवर छापे टाकण्यात येत आहेत वागदारी तालुका अक्कलकोट नांदणी तालुका दक्षिण सोलापूर मरवडे तालुका मंगळवेढा या ठिकाणी कर्नाटक राज्य सीमेवरील सीमा तपासणी नाक्यांवर वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे अधीक्षक व उपअधीक्षक यांच्याकडून रात्रीच्या वेळी परिसरात गस्त घालण्यात येत असून कुठेही दारूची वाहतूक किंवा वाटप होणार नाही यावर कडक लक्ष ठेवण्यात येत आहे